नवनिर्मित पंढरपूर-कुर्डूवाडी रस्त्याची प्रचंड दुरवस्था. सविस्तर वृत्तांत असा की नव्यानेच बनवण्यात आलेल्या कुर्डुवाडी पंढरपूर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वारंवार अपघात घडून या रस्त्याने अनेक बळी घेतलेले आहेत. गेल्या वर्षभरात अनेक अपघात, अनेक बळी गेल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावर लऊळ, शेटफळ, आष्टी, रोपळे, बाभुळगाव या गावातील लोकांची ये जा असते. तरीसुद्धा हा रस्ता खूपच धोकादायक असल्यामुळे विशेषतः बावी तालुका माढा व रोपळे बुद्रुक तालुका पंढरपूर येथील अर्धवट राहिलेल्या कामामुळे अनेक जीवघेणे अपघात घडून प्रवाशांचे बळी गेलेले आहेत. मागील वर्षात बावी व रोपळे येथील अपघातात अनेक प्रवाशांचे बळी गेलेले आहेत. या रस्त्यावरील अपघाताबद्दल महामार्ग पोलीस केंद्र मोडनिंब यांनी वारंवार पाठपुरावा करूनही त्याची अद्यापही दखल घेतली गेली नाही. अपघात प्रवण क्षेत्रात त्वरित उपाययोजनांची गरज आहे. रोपळे बुद्रुक येथे उजनीच्या डाव्या कालव्यावरील पुलाचे पाणी काम रखडले गेले. पाटबंधारे विभाग व महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातील समन्वय अभावी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या डाव्या कालव्यात मागील वर्षी चार चाकी वाहन कोसळून मोठा अपघात झाला होता. ऊस वाहतूक सुरू झाल्यानंतर तर येथे रोलर कोस्टरचा थरार अनुभवास मिळतो. 1.5-2 फुटाच्या खड्ड्यामुळे छोट्या चारचाकी वाहनांना हा पूल ओलांडणे जिकिरीचे झालेले आहे. स्वतः आमच्या प्रतिनिधीला या पुलावरील जीवघेण्या प्रसंगाला सामोरे जावे लागले होते.